तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांसाठी व्याज माफी जाहीर, या तारखेपर्यंत होणार व्याज माफ. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपलं ह्या चॅनल खूप डाऊनमध्ये चाललं आहे मित्रांनो. त्यामुळं चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा मित्रांनो. तर मित्रांनो बघूया, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँक अंतर्गत एक मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठीचा घेण्यात आलेला आहे व त्यात अमरावती जिल्ह्यात मध्यवर्ती बँक अंतर्गत शेतकऱ्यांना व्याज माफी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँक अंतर्गत घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील 50,000 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे व याबद्दलची घोषणा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलेली आहे. दरवर्षी बँकेअंतर्गत 6% व्याजाची रक्कम जमा करण्यात येते. जे शेतकरी 31 मार्चपर्यंत कर्ज भरतील अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज व्याज माफीचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मावेनासा झाला आहे. बच्चू कडू यांनी दिलेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यामध्ये बँकेने घेतलेला पीक कर्ज व्याज माफीचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा असून असा बँकेने पहिल्यांदा हा निर्णय घेतल्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक बोजा कमी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही समजून घेतलाच असेल. तर मित्रांनो, तुम्ही दोनदा तीनदा ऐकून हा व्हिडिओ नीट समजून घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.